नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे आज दिनांक 4सप्टेंबर 2025. शेतमाल ज्वारी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 1700 सरसंद्र 1850, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4500 सरसंद्र 5021, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 26 क्विंटल, कमीत कमी 5200 सरसंद्र 6955, जास्तीत जास्त 8300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 15 क्विंटल, कमीत कमी 5500 सरसंद्र 5825, जास्तीत जास्त 6150 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 35 क्विंटल, कमीत कमी 6100 सरसंद्र 6281, जास्तीत जास्त 6561 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 16 क्विंटल, कमीत कमी 5701 सरसंद्र 5873, जास्तीत जास्त 6046 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 5 क्विंटल, कमीत कमी 8701 सरसंद्र 8726, जास्तीत जास्त 8751 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 6801 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1888 क्विंटल, कमीत कमी 4437 सरसंद्र 4478, जास्तीत जास्त 4519 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.